तब्बल 5 तास उशिरा रेस्क्यू टीम दाखल झाल्याने ग्रामस्थांमधून नाराजी. दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास शोध मोहीम सुरू. प्रशासनाचा सावळा गोंधळ चव्हाट्यावर. अपघाताच्या ठिकाणी तात्काळ मदत मिळावी यासाठी शासनाने रेस्क्यू टीमची निर्मिती केली आहे. शाहूवाडी तालुक्यातील कातळेवाडी येथील वयोवृद्ध शेतकरी राऊ वरुटे कासारी नदीच्या पात्रात आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली. याबाबत रेस्क्यू टीमला सकाळी 10 वाजता संपर्क करण्यात आला. मात्र तब्बल 5 तास उशिरा रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. लोकांना तात्काळ मदत करणाऱ्या टीमच्या व प्रशासनाच्या सावळ्या गोंधळाबाबत ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यामुळे रेस्क्यू पथकाच्या कार्यक्षमतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. आज सकाळी बुडालेल्या शेतकऱ्याला शोधण्यासाठी सकाळपासूनच ग्रामस्थांनी प्रयत्न केले. आज दुपारी रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. घटनास्थळी पोलीस दाखल झाले होते. राऊ वरुटे या वयोवृद्ध शेतकऱ्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडल्याने परिसरातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. कासारी नदीवरील कातळेवाडी बंधाऱ्याखालील पात्राच्या ठिकाणी वारंवार अपघात होण्याचे प्रकार होत आहेत. तरीही प्रशासनाने येथे उपाययोजना करण्याच्या दृष्टिकोनातून कोणत्याही हालचाली केलेल्या दिसत नाहीत. रेस्क्यू टीमकडून शोध मोहीम जोरात सुरू असून 4:15 पर्यंत मृतदेह सापडला नव्हता. घटनास्थळी नागरिकांनी गर्दी केली आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी कातळेवाडीहून राम करले.